सांगली वनविभागाच्या हद्दीतील दंडोबा नर्सरीची दुरावस्था झाल्याबाबत व वनरक्षक वनपाल यांची चौकशी करून कठोर कारवाई करण्याबाबत व नर्सरी योग्य त्या ठिकाणी तात्काळ हलवणे. स्वप्नील बाबा खांडेकर, अखिल भारतीय मूकनायक पत्रकार संघ महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांच्या वतीनं उपवनसंरक्षक श्रीमती नीता कट्टे मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. सांगली जिल्ह्यातील वनविभागाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या दंडोबा येथील नर्सरीमध्ये अत्यंत दुरावस्था होत आहे. वन विभागाच्या क्वार्टर्समध्ये वनरक्षक कोणीही राहत नाही. शासनाने दिलेल्या अनुदानासाठी कर्मचाऱ्यांचा पगार व इतर खर्च हा लेखी दाखवण्यात येतो, मात्र समक्ष कोणताही खर्च केलेला दिसत नाही. कारण रोपांना योग्य वेळी पाणी दिलं जात नाही. रोप संपूर्ण वाळलेल्या अवस्थेत आहेत. तण काढण्यासाठी मजुरांचा खर्च मात्र दाखवला जातो, मात्र तण काढलेलं कुठेही दिसत नाही. संबंधित वनपाल बाळू कोळी व बाबू खामकर तसेच पूजा माळी हे पत्रकार अथवा सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारणा केली असता दादागिरी करतात, त्यांची दिशाभूल करतात व पॉलिटिकल राजकारणी व्यक्तीला मध्यस्थी घालून दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. तरी तात्काळ यांची चौकशी करून तात्काळ कठोर कारवाई करावी व दंडोबावर जी नर्सरी आहे, हे नर्सरी हरोली व खरशिंग या भागातील असून ही नर्सरी दंडोबावरती चालवली जात असून तात्काळ तिथून योग्य ठिकाणी म्हणजेच हरोली व खरशिंग येथे हलवण्यात यावी. तसेच संबंधित वनपाल बाळू कोळी, वनरक्षक पूजा माळी तसेच बाबू खामकर यांना पाठीशी न घालता दिलेल्या निवेदनावरती कसून चौकशी करून योग्य ती कठोर कारवाई करावी अशी नम्र विनंती.
सांगली वनविभागाच्या हद्दीमध्ये असणाऱ्या दंडोबा नर्सरी, या नर्सरीची अतिशय दुरावस्था आहे. त्या ठिकाणी असणारे वनपाल असतील, वनरक्षक असतील किंवा शिपाई असतील, यांचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. या रोपवाटिकेसाठी, या नर्सरीसाठी लागणारी जी माती आहे ती कशा पद्धतीने आणली जाते, यासाठी किती खर्च केला जातो आणि तो कशा पद्धतीने खर्च केला जातो, यासाठी लागणारी जी माती आहे, खत आहे, या मातीसाठी रॉयल्टी कशा पद्धतीने भरली जाते, त्यानंतर यासाठी लागणारे जे मजूर आहेत त्या मजुरांना पगार कशा पद्धतीने दिला जातो, खरंच मजुरांचा या ठिकाणी उपयोग केला जातो का, मजुरांकडून काम करून घेतलं जातं का, त्यांना तितका पगार दिला जातो का, या सगळ्या अनेक प्रश्न आमच्यामध्ये उपस्थित झाल्यामुळे आम्ही या संदर्भात तक्रार निवेदन उपवन संरक्षक नीता कट्टे यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याशी बोलत असताना आम्हाला असं वाटलं की हे कारवाई करणारच नाही, मात्र यांना आमची विनंती आहे की कुठल्याही कर्तव्यात कसूर करणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्याला पाठीशी न घालता आपली जबाबदारी, आपलं कर्तव्य म्हणून आपण त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, असं असणारं आमचं तुम्हाला विनंती आहे की तात्काळ यांच्यावरती कसून चौकशी करून यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. बाबू खामकर असतील, बाळू कोळे असतील, पूजा माळे असतील, हे या ठिकाणी असणारे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यावरती चौकशी करून तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे. संबंधित जी नर्सरी आहे याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. शासनाने दिलेल्या अनुदानाचा, शासनाच्या निधीचा कुठल्याही प्रकारचा गैरवापर होता कामा नये, शासनाचं नुकसान होता कामा नये, अशी असणारी भूमिका आमची या माध्यमातून आम्ही स्पष्ट केलेली आहे. तात्काळ संबंधितांवर कारवाई करा, अन्यथा जशा तसे उत्तर देऊ असं असणारं आवाहन आम्ही आज या ठिकाणी करीत आहोत. या नर्सरीकडे दुर्लक्ष होऊ नये यासाठी शासनाने दिलेल्या ज्या वन क्वार्टर्स आहेत, या वन क्वार्टर्समध्ये कुणीही राहत नाही. आणि असं असताना देखील असा प्रश्न केला असता त्या ठिकाणी पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते गेले असता बाळू कोळी सहित तिथं असणारा जो स्टाफ आहे तो पत्रकारांची व सामाजिक कार्यकर्त्यांची दिशाभूल करतो, त्यांच्यावरती दादागिरी केली जाते. वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते आमचेच आहेत, ते आमच्यावरती कारवाई करणार नाही अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. तरी वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी न घालता कठोर कारवाई करावी असं असणारा आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.